जानकीजीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आत्मदर्शन समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. दशक आठवा, समास आठवा. याची देही याची डोळा, याच नरजन्मामध्ये आपल्याला मोक्षापर्यंत जायचं आहे हे समर्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगतायत. जर या जीवनामध्ये हे साधता आलं नाही तर एक प्रकारे जीवन व्यर्थ गेल्यासारखं आहे. पुन्हा वासनेमुळे कोणता जन्म प्राप्त होईल, कोणत्या योनीमध्ये आपण पडू, पुन्हा मनुष्य जन्म मिळेलच की नाही याची शाश्वती नाही. तर तो मिळालेला आहे आणि परमार्थ विषयाबद्दल आपल्याला आस्था आहे तर आपण मोक्षप्राप्तीच्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत. आपण खरे कोण आहोत, पण आपण स्वतःला कोण समजतो, मग आपल्या स्वरूपाबद्दल आपल्याला कोण सांगतं आणि काय सांगतं, हा सर्व भाग आपण मागच्या निरूपणांमध्ये पाहिला. आत्मदर्शन नावामध्येच किती सखोल अर्थ आहे पहा. आपल्याला आपलं स्वरूप कळणं, दर्शन होणं गरजेचं आहे स्वतःचं. त्यासाठी दृश्याचं भान गेलं पाहिजे, देहपणाची जाणीव गेली पाहिजे, देहसंग सुटला पाहिजे. अभिमान, अहंकार, मत्सर यांना तिथं जागा नाही, तिथं द्वैताला जागा नाही, तिथं मनालाही जागा नाही. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला आपल्या स्वरूपाची प्राप्ती झाली पाहिजे. यालाच मोक्ष म्हणतात. समर्थ या मोक्षाबद्दल काय विवरण करत आहेत पहा. जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती, प्राणी पावला उत्तम गती सद्गुरु बोधे. संपूर्ण मार्ग आणि त्या मार्गामागचं तत्वज्ञान सगळं काही समर्थांनी एका ओवीत मांडलं. भ्रांती हाच शब्द त्यांनी जीवपणासाठी वापरला. या जीवपणाची भ्रांती जाईल, ही झोप आपली निघून जाईल, हा गैरसमज आपला निघून जाईल की आपण जीव आहोत. जीवपणामध्येच हा गैरसमज जाणं महत्त्वाचं आहे. हा काल आपण पाहिलेला भाग आहे. देह गेल्यानंतर साधनेचं प्रयोजनच उरत नाही. त्यामुळे जोपर्यंत देह आहे तोपर्यंतच साधना करून देहातीत होणं गरजेचं आहे.
जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती. आपण पूर्वी एकदा निरूपणांमध्ये वाघाची गोष्ट पाहिलेली आहे की कसा तो मेंढ्यांच्या कळपात वाढल्यामुळं स्वतःला वाघ समजायला लागला. तसं आपण कळपामध्ये सापडलेलो आहे. आपल्या इंद्रियांच्या, आपल्या अंतःकरणाच्या, आपल्या जीवभावाच्या यात अडकल्यामुळं आपण स्वतःला जीव मानून बसलो. मी जीव, मज बंधन, मज आहे जन्म मरण. आत डोकावून पहा, आपल्याला असं वाटतं की आपण मरणार, आपल्याला असं वाटतं की आपल्याला मान आहे, अपमान आहे, सुख आहे, दुःख आहे, फायदा आहे, तोटा आहे, पाप आहे, पुण्य आहे, सर्व काही भावभावना आपल्याला आहेत असं आपल्याला वाटतं. पण हा मी कोण याच्याबद्दल आपल्याला पुसटशीही कल्पना नाही. समर्थ म्हणतायत, ही कल्पना जीवपणाची भ्रांती गेल्याशिवाय येणार नाही. हे जे जीवपण आहे हे कुठून बाहेरून आलेलं नाही, आपल्याच आत आहे आणि आपणच निर्माण केलेला तो समज आहे. रेशीम किड्याचं उदाहरण समर्थांनी दिलं नव्हतं का? त्याच्या स्वतःच्याच देहातून धागे बाहेर पडतात, त्याचाच कोश तो बनवतो आणि त्याच कोशात गुरफटून मरतो. असं हे जीवपणाचं भ्रांतीचं लक्षण आपल्यामधूनच प्रगट झालेलं आहे, आपल्या अज्ञानामुळं. समर्थ म्हणतायत, आत्मप्रचिती तेव्हा येईल जेव्हा ही भ्रांती गळून पडेल. जसं स्वप्नातील अनुभव स्वप्नामध्ये, जाग आल्यानंतर तो अनुभव नाही. जाग आल्यानंतर जे जागेपणी जाणवतं तेच सत्य. पण स्वप्नाची गंमत अशी की जोपर्यंत आपण स्वप्नात आहे तोपर्यंत स्वप्नात जे जाणवतं तेच सत्य असतं. पण हे स्वप्न आहे तुझं हे कोण सांगणार? जो जागा आहे तोच सांगणार. म्हणून समर्थ म्हणतायत, प्राणी पावला उत्तम गती सद्गुरु बोधे. हा सद्गुरूंचा बोध हे एकमेव कारण आहे ज्या कारणामुळं प्राणी उत्तम गतीला जातो. आता खरं म्हणजे त्यांनी मागच्या ओव्यांमध्ये स्पष्टपणे सांगितलं की आत्म्यापाशी गतीही नाही आणि अवगतीही नाही. मग इथे उत्तम गती हा विषय त्यांनी का मांडला? कारण उत्तम गती आत्म्याला मिळते असं समर्थ म्हणत नाही आहेत. प्राणी पावला उत्तम गती. गती आणि अवगती हे जीवाला आहे, पण जीवाच्या बंधनातून मोकळं होऊन प्राण्याला, मनुष्याला आपल्या आत्म्यापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजेच आपल्या स्वरूपापर्यंत पोहोचणं ही त्याच्यासाठी उत्तम गती झाली नाही का? समर्थ म्हणतायत, ही उत्तम गती केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या बोधामुळे प्राप्त होईल.
ती का प्राप्त होईल आणि त्यांच्याच बोधामुळं हे पाहणं पण गरजेचं आहे. सद्गुरू त्या अवस्थेमध्ये आहेत. सद्गुरू साधना करून स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या उपदेशामध्ये शक्ती आहे, कारण त्यांनी केले मग सांगितले अशातला प्रकार आहे. नुसतं पुस्तकी ज्ञान असणं ही शास्त्रप्रचिती आहे, ती आत्मप्रचिती नाही. त्यासाठी गुरुप्रचितीतून आत्मप्रचितीत जावं लागतं. ज्यांनी स्वतः गुरु कधी केलेला नाही तो दुसऱ्याचा गुरु होऊ शकत नाही. असं गुरुशिष्य परंपरागत हे ज्ञान आहे. गुरूंकडे जाऊन ज्यांनी स्वतःला हे समजावून घेतलं की आपण आत्मा आहोत, गुरूंनी त्याला उपदेश केला की तू आत्माच आहेस, या गुरुप्रचितीचं रूपांतर ज्यांनी साधना करून आत्मप्रचितीमध्ये करून घेतलं असे सद्गुरू असतात. कुणीतरी स्वप्नात आलं, कुणीतरी ध्यानात आलं आणि मग मला सद्गुरुपद मिळालं, असं सद्गुरुपद मिळत नाही. सद्गुरुपद हे गुरुशिष्य परंपरेनं चालत येतं. ते पदच मुळात तत्वरूप आहे, व्यक्तिरूप नाही. जो गुरु आहे तो मुळात कोणाचा तरी शिष्य असतो आणि कुणाशी तरी लीन असतो. श्री महाराजांना तुम्ही विचाराल की तुम्ही ज्ञानी आहात का, तर महाराज म्हणतील मी माझ्या सद्गुरूंचं बाळ आहे. आणि खरोखरच ते तुकामाईंचं बाळ आहेत. तुकामाईंकडे ते धावत गेले, चरणांवरती लोटांगण घातलं. तुकामाई अंगावर धावून आले, तुझा खूनच करतो म्हणाले. श्री महाराज म्हणाले, मीही माझा जीव देतो. आपल्या अहंकाराला घालवण्यासाठी ते तुकामाईंकडे गेले. म्हणजे आपल्याला अहंकार आहे याची पूर्णपणे आणि प्रामाणिक जाणीव श्री महाराजांना होती. ती जाणीव त्यांना घालवायची होती आणि ती घालवण्यासाठी समर्थ सद्गुरूंच्या शोधात ते होते. त्यांना सगुणाची भक्ती, भगवंताचं अखंड नाम एके ठिकाणी पाहिजे होतं. ते त्यांना तुकामाईंच्या ठिकाणी मिळालं. अनेक साधना त्यांनी केलेल्याच होत्या, महाज्ञानी तर ते होतेच. आता तुकामाईंच्या चरणी लीन झाले आणि गणुबुवांचे श्री ब्रह्मचैतन्य झाले. असं सद्गुरुपद हे गुरुशिष्य परंपरेनं येतं. असे सद्गुरू आत्मस्थच असतात, अखंड नामामध्ये असतात आणि आपल्या आत्मस्वरूपाशी तदाकार असतात. ब्रह्मानंद महाराज श्री महाराजांचं वर्णन करताना म्हणतात, तुर्यातीत अवस्था आहे निरंतर, ब्रह्मानंद खूण सांगत असे.
तुर्यातीत म्हणजे तुर्येच्या पलीकडील अवस्था. तुर्येला खरं म्हणजे ज्ञानावस्था म्हटलं जातं. तिथे प्रत्यक्ष अनुभव आहे की मी ब्रह्म आहे. या अनुभवामध्ये पण कसं द्वैत आहे तेही समर्थांनी आपल्याला पूर्वी सांगितलेलं आहे. ब्रह्मानंद महाराज म्हणतायत, श्री महाराज तुर्येच्याही पलीकडे आहेत आणि तसे ते कायम आहेत. तुर्यातीत अवस्था आहे निरंतर, ब्रह्मानंद खूण सांगत असे. ती अवस्था आहे उन्मनीची, ती अवस्था आहे आत्मस्वरूपाकारतेची. ते मनावरती नाहीत, चित्तावरती नाहीत, बुद्धीवरती नाहीत, अंतःकरणावरती नाहीत, तर ते देहावर कुठून असणार? तो मुलांमध्ये असे, तो स्त्रियांमध्ये बैसे, पण ऐसा निर्विकारी जगी मी नाही पाहिला, श्री ब्रह्मचैतन्यासारिखा नाही पाहिला. तो म्हणवी अज्ञानी, पण ज्ञानी यांचा ज्ञानी, तो वेद गूढ जाणी, ऐसा नाही पाहिला. असे श्री महाराज आहेत. तो ज्यासी म्हणे घर, तेथे मोकळा दरबार, पण नांदे रघुवीर ऐसा नाही पाहिला. तो gondavalekar त्याचे पायी मुक्तिचार, दास दासांचे माहेर, ऐसा नाही पाहिला. या पदातील प्रत्येक कडवं बघायला नको, पण प्रत्येक कडवं श्री महाराजांचं चपखल वर्णन करतं. ते देहावर दिसतायत पण देहावर नाहीत. ते आपल्याशी बोलतायत पण ते नामामध्ये आहेत. ते आपल्याशी व्यवहार करतायत पण ते आत्मस्वरूपापाशीच आहेत. अशी ही अलौकिक सद्गुरूंची दशा आहे. समर्थ म्हणतात त्याप्रमाणे इथं वेदांचीही मती कुंठित होते, तिथं आपण काय त्याचं विवरण करणार? अशा सद्गुरूंचा बोध जर मिळाला तरच जीवपणाची भ्रांती फिटते. व्यवहारातील विषय पुस्तक वाचून कळतील. पुस्तक वाचून ज्यांना कळले आहेत त्यांच्याकडून शिकूनही आपल्याला कळतील. गणिताचा अनुभव एखाद्या प्रोफेसरला नसेल, त्याचं वैयक्तिक जीवन गणिताच्या अगदी विरुद्ध दिशेचं असेल, तो स्वतः व्यसनी असेल, अगदी वाया गेलेला असेल, पण पुस्तकातील गणित योग्य तऱ्हेनं त्याला कळलं तर तो शिकवू शकतो आणि त्यानं शिकवलेलं आपल्याला कळू शकतं. पण परमार्थ असा वाचून कळत नाही. वाचलेलं कुणी सांगितलं तर तसाही तो कळत नाही. परमार्थ कळणं म्हणजेच आपण जीव नाही हे उमजणं, आपण ब्रह्म आहोत हे प्रत्ययाला येणं.
समर्थ म्हणतायत, हे केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या बोधानं प्रत्ययाला येतं. नाहीतर तत्त्वम असी किंवा अहम ब्रह्मास्मी किंवा प्रज्ञानम ब्रह्म इत्यादी महावाक्य आपण वाचू शकतोच, लिहूही शकतो. ती वाक्ये ज्या पुस्तकांमध्ये म्हणजेच उपनिषदांमध्ये आहेत ती उपनिषदेही आपण वाचू शकतो. पण अहम ब्रह्मास्मी वाचून आपण ब्रह्म होत नाही. तत्त्वम असी हे ऐकून आपण तेच होत नाही. ते कुणाकडून आपण ऐकतो, कोण आपल्याला सांगतो की तू ब्रह्म आहेस, याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. समर्थ म्हणतायत, सद्गुरुबोध जेव्हा झाला, चौदेहास अंत आला, तेणे निजध्यास लागला सस्वरूपी. किती अलौकिक ओवी आहे पहा. हा सद्गुरूंचा बोध इतका तीव्र असतो की त्याच क्षणी शिष्याच्या चारही देहांचा अंत होतो, स्थूळ, सूक्ष्म, कारण आणि महाकारणही. या चारही देहांच्या पलीकडे आत्मा आहे. त्या आत्म्याची प्रचिती महाकारण देहात येते, पण प्रचिती येणं हे सुद्धा द्वैताचंच लक्षण आहे. सद्गुरुबोधानं मनुष्य महाकारण देहही ओलांडतो आणि आत्मस्वरूपामध्ये विलीन होतो. त्याची साधक दशेतील अवस्था समर्थ सांगतायत, तेणे निज ध्यास लागला सस्वरूपी. जी आळी असते तिला ध्यास लागतो की आपण पाखरू होणार, आणि त्या ध्यासामुळं तिचं रूपांतर पाखरामध्ये होतं. आळीस भ्रमराचा ध्यास, तेणे भ्रमरपणा येतीस, तैसा सोडून जीवपणास भोगी आनंद. हा उपदेश संतांचा आहे. ते म्हणतात आपल्याला की जीवपणाला तसं तू त्यागून दे, जसं आळी तिचं स्वरूप त्यागून देते आणि भ्रमर होते. या जीवपणाला तू टाकलंस तर तुला आनंदामध्ये राहता येईल, तर तो आनंद म्हणजेच आत्मानंद भोगता येईल. समर्थ म्हणतायत, असा ध्यास साधकाला लागतो, पण केव्हा? जेव्हा त्याला सद्गुरूंचा बोध होतो तेव्हा. हा अनुभवण्याचा विषय आहे बरं का, नुसता ऐकण्याचा नाही. जेव्हा समर्थ सद्गुरू एखादा उपदेश करतात तेव्हा तो अंतःकरणावरती कसा ठसतो हा ज्याचं त्यानं घ्यायचा अनुभव आहे. पूज्य बाबा बेलसरेंची गोष्ट एकदा निरूपणात आलेली आहे. श्री महाराजांच्या एका शब्दाखातर त्यांनी आपलं राहतं घर लुटवून टाकलं. अर्ध्या एक तासामध्ये घर रिकामं झालं आणि पूज्य बाबा बेलसरे नेसत्या वस्त्रानिशी घरातून बाहेर पडले. श्री महाराज म्हणतात, हे तुम्ही करू शकला माझ्या शब्दाखातर, कारण हे स्वतः मी केलेलं आहे म्हणून.
साधा व्यावहारिक त्यागही सद्गुरूंच्या वचनामुळं इतक्या प्रभावीपणे घडू शकतो, तर सद्गुरूंच्या पारमार्थिक उपदेशामध्ये किती सामर्थ्य, किती शक्ती असेल कल्पना करून पहा. तो बोध शिष्याच्या अंतःकरणाच्या आत खोलवर जाऊन रुजतो. जमिनीच्या वरवरती जे बी पडतं ते उगवून येईलच असं नाही. अपघातानं उगवून येईलही, पण ते टिकेलच असं नाही. हेही सगळं पुन्हा जमीन कशी आहे, सुपीक आहे की मुरमाड आहे की खडकाळ आहे यावरही अवलंबून आहे. पण जेव्हा बी सुपीक जमिनीमध्ये पडतं तेव्हा तरारून उगवून येतं. नुसतं पडत नाही, जर ते काळजीपूर्वकरित्या रुजवलं गेलं, सोबतीला खत पाणीही घातलं तर मात्र ते आणखी जोमानं उगवून येतं. सद्गुरूंचा बोध असा काळजीपूर्वक शक्तीसहित केलेला असतो. असा बोध जर पलीकडचा सत्शिष्य असेल तर जोमानं उगवून येतो. त्याचंच वर्णन समर्थ करतायत की एकदा हा बोध झाला की चौदेहांचा अंत होतो. आता प्रत्यक्ष अंत होतो असा इथे अर्थ नाही. शिष्याला याची जाणीव होती की या देहांच्या पलीकडेही आपण आहे. याची जाणीवच आपल्याला असत नाही. आपण ज्या अवस्थेमध्ये आहोत ती अवस्था आपल्यासाठी सत्य असते. मगाशी आपण पाहिलं नाही का, स्वप्नामध्ये स्वप्न सत्य वाटतं, जागं झाल्यानंतर जागृती सत्य वाटते. अहो नेमकं सत्य कोणतं? सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा आली तर गाढ निद्रा होती असंही आपण म्हणतो. म्हणजे निद्रेच्या काळामध्ये निद्राच सत्य होती आपल्यासाठी. खरं सत्य बाजूलाच राहतं. आजचं प्रगतशास्त्र असं सांगतं की प्रत्यक्षात तुम्हाला कोणताही अनुभव येत नाही. प्रत्यक्षात केवळ इलेक्ट्रिकल सिग्नल्सची देवाणघेवाण सुरू आहे. तुम्ही ज्या वस्तूला स्पर्श करता तो प्रत्यक्ष स्पर्श असतच नाही. तुमच्या त्वचेवर असलेले अणुरेणू ज्या वस्तूला तुम्ही स्पर्श करताय त्या वस्तूच्या पृष्ठभागावरच्या अणुरेणूंवरती घासतात, इतकंच घडून येतं. प्रत्यक्ष तुमचा स्पर्श कशालाच होत नाहीये. एक प्रकारे हे शास्त्र असंच सांगत आहे की आपलं इंद्रिय ज्ञान मिथ्या आहे. संतांनी आपल्याला हे पूर्वीच सांगितलेलं आहे की तुझा कोणताही अनुभव सत्य नाही. पण आपल्याला मात्र तसा अनुभव नाही, आपल्याला तो सत्यच वाटतो. म्हणून अवस्थाही आपल्याला सत्य वाटते. ज्या अवस्थेत आपण आहे ती अवस्था खरी, तसंच ज्या देहामध्ये आपण आहे तो देह आपल्यासाठी खरा. उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता आपण निरूपण ऐकतोय, आत्ता आपण जागृतीमध्ये आहे, म्हणजेच आत्ता स्थूल देहावरती आपण आहे. जेव्हा स्वप्न आपण पाहतो तेव्हा आपण सूक्ष्म देहामध्ये असतो.
तेव्हा ही सत्यता आपल्याला भासते. म्हणजेच सूक्ष्मात असताना सूक्ष्मदेह खरा, स्थूलात असताना स्थूल देह खरा. यातला खरा देह कोणताच नाही. या पलीकडील कारणदेहही नाही आणि महाकारण देहही नाही. पण याची प्रचिती येणं महाकठीण आहे. समर्थ म्हणतायत, ही ताकद केवळ सद्गुरूंच्या बोधामध्ये आहे. त्या बोधानं साधकाला आपण महाकारणाच्याही पलीकडील आहोत याची प्रत्यक्ष अनुभूती येते. नंतर साधक ती अनुभूती त्याच्या साधनेमध्ये वाढवतो. एकदा ही अनुभूती आली, एकदा उन्मनी दशा आली म्हणजे काम झालं असं नाही. साधनेनं उन्मनी परत परत यावी लागते, पुन्हा पुन्हा भोगून उन्मनी अवस्था पचवावी लागते. अशी अवस्था पचवून साधक आपल्या आत्मस्वरूपामध्ये विलीन होऊन जातो. हे करत असताना जसा आईला आपल्या बाळाचा ध्यास असतो किंवा बाळाला आईचा ध्यास असतो, तसाच साधकाला स्वस्वरूपाचा ध्यास लागतो. तुकाराम महाराज म्हणतात, गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. ती आळी आळी राहतच नाही, तिचं पाखरू होतं. तसा तो जीव जीव राहतच नाही. चारही देहांच्या सीमा ओलांडून मी आत्मा या अनुभूतीमध्ये जातो. इतकंच नाही, त्या मी आत्मा या अनुभूतीमधला मी सुद्धा नंतर शिल्लक राहत नाही आणि साधक उन्मनीत जातो आणि आत्म्याशी तदाकार होऊन राहतो. ही सायुज्य मुक्ती आहे. तेच होऊन जाणं म्हणजे सायुज्यता. तेणे निजध्यासे प्राणी, ध्येयची झाला निर्वाणी, सायुज्य मुक्तीचा धनी होऊन बैसला. जे ध्येय होतं म्हणजे आत्मस्वरूप, तेच तो झाला. ध्येयची झाला निर्वाणी, आत्माच तो होऊन गेला. आता तिथे जीवपण राहिलं नाही. मी जीव हा तर भाव नाहीच, मी आत्मा यातला मी सुद्धा तिथे नाही. ज्ञानही नाही आणि अज्ञानही नाही. नेणीव तर नाहीच, पण जाणीवही नाही. अशी ही मोक्षदशा, अशी ही सायुज्य मुक्ती. पुढे समर्थांनी काय विवरण आता केलेलं आहे ते आपण यथावकाश पाहूया. पण समर्थ या मोक्षाबद्दल, या सायुज्य मुक्तीबद्दलच विवरण करत आहेत. आज मात्र इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.